Finally आलेला आहे आणि आता ह्याच्या पुढची प्रोसिजर चालू होईल. यूट्यूबकडून पेमेंट भेटण्याची प्रोसिजर पुढची चालू होईल. आणि या सर्व Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आप्पापाड्याच्या डोंगरात आले, जंगलामध्ये मस्तपैकी हिरवागार झाला आहे. पाऊस लागत होता आत्ताच. तर इथून आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती आणि तुम्हाला थंबनेलवरनं माहीतच असेल आज व्हिडिओ कशाबद्दल बनवतोय. तर फायनली आपला यूट्यूबचा adsense पिन आलेला आहे मित्रांनो आणि अत्यंत खुश आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं adsense पिन काय असतं ते तुम्हाला सांगतो थोडक्यात माहिती. adsense पिन हा 6 डिजिटल पिन असतो आणि आपण जी गव्हर्नमेंट ID जेव्हा टाकतो यूट्यूबला, ती व्हेरिफिकेशन करण्यासाठी हा पिन येतो आणि ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतरला पुढची प्रोसिजर चालू होते. गेल्या 15 दिवसापूर्वी मी हा अप्लाय केला होता adsense पिन आणि गावच्या ॲड्रेसवर केला होता, त्यामुळे एक 7-8 दिवस झाले गावी आला होता, भाऊ गावी घेऊन गेला होता तेव्हा घेऊन आला आणि फायनली आपला Google adsense पिन आला आहे. भरपूर खुश आहे मित्रांनो या सगळ्या गोष्टीसाठी. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळे आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलो आहे. गेले 3-3.5 वर्ष आपण या गोष्टीला मेहनत केली आणि कुठेतरी मेहनत कामी आलेली असं म्हणू शकतो आपण. आणि adsense पिन फायनली आलेला आहे. यूट्यूबकडून पेमेंट भेटण्याची प्रोसिजर पुढची चालू आहे आणि या सर्व गोष्टीसाठी माझ्या फॅमिलीने मला भरपूर सपोर्ट केला आहे. माझ्या आईने, माझ्या बहिणीने, माझ्या छोट्या भावाने भरपूर सपोर्ट केला आहे. त्यांच्यामुळे मी आतापर्यंत इथं पोचलो आहे. आणि प्लस माझे मित्रमंडळी सर्व, संकेत बोला तो व्हिडिओ काढतोय पाठीमागे. अजूनपर्यंत माझे जेवढ्या व्हिडिओ काढल्यात 80% तर त्यांनीच व्हिडिओ शूट केला आहे माझ्या पाठीमागे आणि त्याच्याच फोननी तो शूट करतोय. माझा फोन पण नव्हता, त्याने भरपूर सपोर्ट केला माझ्यासाठी. ओमकार सावंतनी सपोर्ट केला आहे, अजू मामा, आप्पा, या सर्वांमुळे आतापर्यंत मी इथे पोचलो आहे. पण ह्याच्या पाठीमागची जर्नी लय बेकार होती. आणि स्टार्टिंगला जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ बनवली, जेव्हा एका जत्रेची होती गावच्या, त्या जत्रेची व्हिडिओ बनवली होती, 49 काहीतरी तिला व्ह्यूज गेले होते. आणि एडिट पण नॉर्मली करता येत नव्हती मला, एडिट ना करता येते, थंबनेल म्हणजे काय असतं ते पण माहीत नव्हतं, एडिट कसं करतात, कुठल्या ॲपनी करतात, वॉइस ओव्हर कसे टाकतात आणि कसा कॅमेरा पकडतात, कसं बोललं जातं आणि किती जोरात बोललं जातं, कसं बोललं जातं, काय केलं पाहिजे, काहीच मला माहीत नव्हतं याच्यातल्या गोष्टी. भरपूर जणांच्या ॲडवाईस घेऊन, व्हिडिओ बघून, सतत सतत व्हिडिओ बघून यूट्यूबला मी व्हिडिओ बनवायला शिकलो हळूहळू. व्हिडिओ कसे एडिट करायचे आहेत त्या संकेत गुरु माझा मित्र आहे, वर्गमित्र, त्यांनी मला शिकवलं व्हिडिओ. परत थंबनेल कसा एडिट करायचा असतं ते मी मित्रांकडून शिकलो, स्वतः ॲप डाउनलोड करून कसं करतात ते करून करून हळूहळू शिकलो आणि फायनली व्हिडिओ बनवायचे कसे प्रॉपर ते शिकलो. आणि सर्वप्रथम तर व्हिडिओ बनवायला सुद्धा फोन नाही, नाही कॅमेरा होता सरळ. दुसरा लॉकडाऊन झाला जेव्हा झाला तेव्हा हा बघा Oppo 54 हा फोन घेतला होता. आता कंडिशन पण याची खराब झाली आहे, एक 3-4 वर्ष झाले आहेत. दुसरा लॉकडाऊन जेव्हा लागला होता तेव्हा हा फोन मी घेतलेला आणि त्या फोननी मी व्हिडिओ बनवल्या आणि आतापर्यंत त्या फोननीच व्हिडिओ बनवत होतो आणि भरपूर साथ दिला त्या फोननी सुद्धा. क्लिअरिटी पण एवढी चांगली नव्हती, त्यामुळे माझ्या खास मित्रांनी सुद्धा माझ्या लय मजा उडवली आहे, थट्टा उडवली आहे, क्लिअरिटी चांगली नाही, काय तू बोलतोयस, काय करतोयस, कायच एवढी चेष्टा उडवत होते ना, काय सांगू शकत नाही मित्रांनो. आज स्वतः इमोशनल झालं या सगळ्या गोष्टीसाठी, कारण काय, जी आपली माणसं मानत असतो ना तीच माणसं पाठून बोलत असतात आणि सबस्क्राईब करून सुद्धा समोर पाठी जाऊन आपलीच माणसं अनसबस्क्राईब करणारी अशी माणसं आहेत. आता मी बोलत नाही, भरपूर लोकांनी माझ्याला नावं ठेवली आहेत. भरपूर चार चार चौघात उभं राहून कसे व्हिडिओ बनवतोयस, काय बोलतोयस, कसं बोलतोयस, कसं बघतोयस, इकडे तोंड करून बघतोयस, तिकडे तोंड करून बघतोय, अशा चेष्टा माझ्या पुढे बनवल्या आहेत. पण मी अजिबात मनावर न घेता माझं जे काम करायचं ते मी केलं आणि फायनली ह्या स्टेजपर्यंत आपण पोचलो आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे ह्या स्टेजला आपण पोचलो आहे आणि भरपूर मेहनत केली मित्रांनो. एक संडे 3 वर्ष लगातार मी कुठल्या माझ्या फॅमिलीच्या मेंबरकडे मुंबईला राहून सुद्धा गेलो नाही. जो संडे एक भेटायचा संडे हप्त्याला, त्या संडेलाच माझे व्हिडिओ पडायच्या आणि त्या संडेला मी इतर दिवशी मी लेट उठायचो 8 वाजता कामाला जायच्या टायमिंगला, पण ज्या दिवशी संडे असायचा त्या दिवशी मी 3 वाजता 4 वाजता उठून व्हिडिओ करण्यासाठी बाहेर जायचो. ह्या व्हिडिओच्या पाठीमागं भरपूर मेहनत आहे मित्रांनो. सर्व गोष्टीमुळे माझ्या फॅमिलीतली माणसं जी मुंबईला जेवढी राहतात सर्वजण, त्यांच्याकडे कोणाकडे मला जायला भेटलं नाही. कारण काय, मी रविवारची एक सुट्टी भेटायची आणि त्या रविवारच्या सुट्टीलाच मी व्हिडिओ बनवायचो आणि त्यामुळे मी 3 वर्ष कोणाकडे गेलो नाही आहे. फक्त माझ्या स्वतःचं काम, घर आणि यूट्यूब चॅनल फक्त एवढंच सांभाळत बसलो. त्यामुळे माझी स्वतःच्या परिवारातली माणसं भरपूर दुखावली आहेत की आता मोठा झाला, पैसे कमवायला लागला तर आम्हाला विचारत नाही, आमच्याकडे येत नाहीत. भरपूर लोक मला बोलतात पाठवून, मला भरपूर जणांना समजलं, पण मी तुम्हाला सांगतोय कारण काय माहिती आहे, लोक कसे असतात ती बघा मित्रांनो. आपली जी माणसं आपल्याला वाटतं ना जी समजून घेतील तीच माणसं कुठेतरी समजून घेत नाही आणि जी परकी जी आपण बोलतो नावं ठेवतो ज्या लोकांना, ती परकी माणसंच आपल्याला भरपूर काहीतरी देऊन जातात, भरपूर काहीतरी सांगून जातात आणि समजून घेतात. तर आणि खूप खरंच मला आता बोलता पण येत नाही मित्रांनो, कारण का मी एवढं इमोशनल झालो आहे ना. गेले 3.5 वर्ष फक्त मी व्हिडिओज बनवत बसलो आणि लोकांचे फक्त ताणे ऐकत बसलो आहे. आपली नोकरी, घर, दार फक्त एवढंच करत बसलो आहे. आणि व्हिडिओ बनवायची, एक व्हिडिओ बनवायची म्हणजे एखादी व्हिडिओ तरी बनवायला मी आता मच्छी खातो रोज. लोक बोलतात 2000चा पापलेटा खातोय, 4000 पापलेटा खातोयस, पैसे वेस्ट घालतोय, हे करतोय, ते करतोय, भरपूर नावाने केला नाही, तुला भाव काढता येत नाही, 4000चे पापलेटे घेतोय, 2000चे भाव पापडे करतोय. त्यांना सांगायचं एकच महत्त्व, मी माझा पूर्ण पगार ह्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत व्हिडिओ बनवतोय ना, प्रत्येक महिन्याला माझा पूर्ण पगार घालतोय. माझ्या स्वतःसाठी मी अजिबात खर्च करत नाही, मी मेहनत करतोय फक्त. आणि जेवढा माझा पगार येतोय आतापर्यंत, जेवढा येत होता तेवढा सगळा मी व्हिडिओ बनवण्यात किंवा ह्या सगळ्या गोष्टीत करतोय. त्यामुळे आता असं म्हणू नका की आता ह्या व्हिडिओ नंतर ना भरपूर जण मला कॉल करतील, मेसेज करतील भावा, पण जे मेहनतीसाठी जी माझ्या आतापर्यंत जी माझ्या उपयोगी जी पडली आहेत ना ती माझी खरी माणसं आहेत. ह्याच्यानंतरला जी मला जेवढे कॉल करतील, तुला पैसे भेटायला लागले, पेमेंट चालू झाल्यानंतरला किंवा ह्या व्हिडिओ बघितल्यानंतरला, ती मी कधीच माझी माणसं बोलणार नाही. जी माझी माणसं ज्या मेहनत जे जे आपली माणसं जेव्हा मेहनत करण्यासाठी, मेहनत करताना जेव्हा सपोर्ट असताना ती खरी आपली माणसं असतात मित्रांनो.
तर गेले 3.5 वर्ष व्हिडिओ पण बनवतोय, पण एकदासुद्धा मी माझ्या मित्रमंडळीला, माझ्या फॅमिलीला किंवा मी सुद्धा कोणाला माझी लिंक यूट्यूबची नाही शेअर केलेली आहे किंवा नाही व्हॉट्सअपला टाकली आहे. लोक इंस्टाला टाकतात, व्हॉट्सअपला टाकतात, स्टोरी लावतात, मित्रांना शेअर करतात. मी कोणाला शेअर नाही केलेली, नाही व्हॉट्सअपला टाकले आहे, नाही बहिणीला टाकायला सांगितलं आहे. माझी जेवढी आताचे जे सबस्क्रायबर आहेत, जी माझी फॅमिली आहे, ती माझ्या हक्काची आहे आणि त्यांनी माझ्या व्हिडिओ आवडीने बघून त्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे आणि मला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्या सर्वांच्या साथीमुळे माझ्या यूट्यूब चॅनलला चांगला प्रतिसाद भेटतोय आणि चांगले व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि सर्वांपर्यंत घराघरात पोहोचत आहेत. भरपूर जण मला भेटलीसुद्धा, आपल्या आप्पापाड्यात भरपूर जण ओळखीचे आहेत, माझे व्हिडिओ बघणारे आहेत. आणि एकदा जेव्हा आपले सबस्क्रायबर भेटतात आणि बोलतात ना, जेव्हा तुझे व्हिडिओ मित्र बघितली, तू व्हिडिओ बनवतो. आता मी दहीहंडीला पण जातो, भरपूर जणांनी सपोर्ट केला मला. सर्व मित्रमंडळी जेव्हा व्हिडिओ बघतात आणि बोलतात ना, तुझे व्हिडिओ बघितले आम्ही, तू आज हे खाल्लास, ते खाल्लास, या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर मित्रांनो लय बरं वाटतं जीवाला. कुठेतरी आपण जी मेहनत करतोय ना, कुठेतरी रंग लावायसाठी, पैशासाठी आपण सगळ्या गोष्टी करत नाही. मेहनत तर मी पण करतोय, कामाला जातोय. आजकाल 20-22 हजारच्या पगारसुद्धा मित्रांनो काही होत नाही आणि मी सुद्धा करतोय, काम करतोय. आम्ही चौघजण कामाला आहे, भावंड, व्यवस्थित सगळं माझा परिवार चांगला चालला आहे. माझी फॅमिली सगळी मला सपोर्ट करते. फॅमिलीच्या सपोर्टामुळे सर्व गोष्टी होत आहेत आणि सर्व व्यवस्थित आहे माझं. तरी पण मी यूट्यूब चॅनल का खोलतोय? कारण का कुठेतरी आपलं पण नाव होऊन दे, मला पण लोक चार ओळखली पाहिजे. मी राहतो त्या ठिकाणी तरी चार लोक मला ओळखली पाहिजे, हक्काने नाव घेतलं पाहिजे, यासाठी सगळ्या ह्या गोष्टी करतोय. या सर्व गोष्टीतून मित्रांनो तुम्हाला एकच सांगतो, लोक बोलायची तेवढी बोलतातच, नावं ठेवायची तेवढी नावं ठेवतात. आपल्याला जे करायचं ना ते करायचं बिंदास आणि आपलं काम आपण करत राहायचं. कुत्र्यासारखे लोक भोकतच असतात आणि नावं ठेवतच असतात, प्रत्येकाचंच आहे. आणि लोक कशी, एक कोण माणूस पुढं जर जात असेल तर त्याला कसं पाठी वडायचं आणि कसं जागेवर बसवायचं हेच बघत असतात. मी माझंच तुम्हाला उदाहरण सांगतो. माझा चॅनल फायनल एक महिना अगोदरच मोनिटायझन झाला होता मित्रांनो, खरं सांगतोय, एक महिना अगोदरच चॅनल माझा मोनिटायझन झाला होता. आणि मोनिटाईज झाल्यानंतर मी व्हिडिओ टाकले, चॅनल जाऊन बघा, माझा फायनली चॅनल मोनिटाईज झालं आहे म्हणून. आणि चॅनल मोनिटाईज झाल्यानंतरला बरोबर 4 दिवसानंतर परत डिमॉनिटाईज चॅनल झाला. म्हणजे लोक पण किती असे असतात ती बघा, परत डिमॉनिटाईज चॅनल माझा झाला आणि लोक अशी नावं ठेवायला लागली, एवढी हसायला लागली माझी. मला पण एवढं वाईट वाटलं नंतरला, चॅनल एवढं मोनिटाईज झालं, 3 महिने मी, 3 वर्ष मी मेहनत करतो या सगळ्या गोष्टीसाठी आणि एवढं करून सुद्धा, एवढ्या सगळ्या मेहनत करून सुद्धा, एवढ्या व्हिडिओ टाकून सुद्धा, 150 व्हिडिओ टाकल्या होत्या मित्रांनो, आणि एवढ्या सगळ्या व्हिडिओ टाकून सुद्धा माझं परत जर चॅनल डिमॉनिटाईज झाल्यानंतरला मला पहिल्यापासून सुरुवात करावी लागते की काय असा विचाराने मला एवढा मी डिप्रेशनमध्ये गेलो होतो. पण माझा मित्र होता भावेश म्हणून जिममधला, त्यांनी मला सपोर्ट केला आणि चॅनल डिमॉनिटाईज झाला होता माझा, तो परत मॉनिटाईज झाला. आणि डिमॉनिटाईज झाल्यानंतरला सुद्धा भरपूर जण नावं ठेवायला लागली आणि परत हसायला लागली, तुझ्यानं काय होणारातला नाही, तू काय करू नकोस, हे बंद कर, हे तुझी कामं नाही आहेत, त्यांना कॅमेरा लागतो, तू ह्याचा कॅमेरा घेऊन त्याचा कॅमेरा. मी लोकांकडे फोन मागायचो ना, माझ्या हसायची आणि फोन पण द्यायचे नाही ॲक्च्युली मला.
थोडा वेळ द्यायची, कर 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 कर, म्हणजे त्यांच्या पार्टीतून गेल्यानंतर ना आमच्यावर ये व्हिडिओ बनव, मी तुला फोन देतो, आणि फोन द्यायची आणि नंतर मग काय ह्याचं दाखवतंय ते दाखवतंय, हे करतंय ते करतंय, म्हणजे चुत्यात गिनती. अशी मी लोकं बघितले ना, एवढी घाणेरडी लोकं आहेत ना या दुनियेत, खरं सांगतोय. म्हणून सांगतो मित्रांनो, आपलं जे आपल्याला काम करायचं ते बिंदास करा आणि छाती ठोक करून करा. कारण काय, तुम्ही जेव्हा पुढे जाता ना तेव्हा तेव्हा ती वडण्यासाठी ती लोकं असतात जे तुम्हाला सांगतात ना तू कर तू कर, आणि नंतरला मग परवा तिथं गेल्यानंतर कसे खाली खाली वडायचं असतं त्या लोकांना बरोबर माहीत असतं. त्यामुळे आपले जे करायचं ते काम बिंदास करा आणि आपली मेहनत करा. आणि मेहनती केल्यानंतरला हे बघा, मला तर माझं फळ भेटलं आहे, कारण का मला वाटत नव्हतं मी इथपर्यंत पोचीन. या ह्या मला हा मला मी लोकांचे व्हिडिओ बघितल्या, भरपूर जणांचे व्हिडिओ बनवतो मी. कोकणी निखिल, परत कोकणकर अविनाश, सतीशदा वगैरे या सगळ्या लोकांच्या भरपूर जणांच्या व्हिडिओ मी बघतो. या सगळ्यांच्या व्हिडिओ बघून मी आतापर्यंत ह्या गोष्टी केल्यात. व्हिडिओ कशा बनवायच्या या सगळ्यांकडून शिकलोय मी. यांना माहीत पण नसेल मी यांच्या व्हिडिओ बघतो. सगळ्या गोष्टी यांच्या व्हिडिओ हे कसे बोलतात, काय करतात, कशा व्हिडिओ बनवतात, ह्या सगळ्या गोष्टी बघून मी इथपर्यंत पोहोचलो मित्रांनो. त्यामुळे आपलं जे काम आपल्याला जे करायचं आहे ते करायचं, बिंदास करायचं आणि घाबरायचं नाही, आणि घाबरायचं नाही सगळ्या गोष्टींसाठी. आणि लोकं तर वडणारे भरपूर वडतच असतात. तर तुमचा सर्वांचा खरंच मनापासून धन्यवाद मित्रांनो, आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट माझ्यासाठी असाच राहून देत आणि मी मेहनत करतच राहीन मित्रांनो. तुमच्या परिवाराचा एक सदस्य जसा आहे, तुमचा मित्र म्हणा, तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणा, तुमचा मुलगा म्हणा, काही म्हणा, पण तुमच्या परिवारासारखं मानून मला जोपर्यंत आतापर्यंत जिथपर्यंत आणलं तसं मला सपोर्ट करा, असंच सपोर्ट करा. मी अशीच मेहनत करीन. माझ्या व्हिडिओ गावच्या सुद्धा येतात, फक्त फिश मार्केटच्या व्हिडिओ येत नाही. मुंबईला असल्यामुळं मी म्हावरा बिवरा हाणून खाते त्या तुमच्यापर्यंत दाखवत आहे आणि हप्त्यातनं माझी एकच व्हिडिओ असतात, त्यामुळं मी रविवारचा म्हावरा काय हाणतोय, त्यामुळे तुमका तो तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मी कसा करते, काय करते आणि काय नाही करत ती. गावी जायच्या गावच्या भरपूर व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे आहेत. आणि माझ्या गावच्या भरपूर माझी भरपूर इच्छा आहे की गावातल्या व्हिडिओ, गावचे घरदार सर्व दाखवून मला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. तर माझ्या गावच्या पण व्हिडिओ येतात, तुम्ही बघा नक्की. आता गणपतीला सुद्धा गावी जाणार आहे, गणपतीच्या गावच्या पण व्हिडिओ पडतीलच. तर असा जर सपोर्ट करताय तुमच्या परिवाराच्या मेंबरसारखा तसा सपोर्ट करा आणि मनापासून तुमचा सगळ्यांचा धन्यवाद मानतो मित्रांनो. जाते घराक कारण काय पाऊस पण येत आहे आणि घराक एक स्पेशल डिश बनवची आहे. सगळ्यांना सगळी खुश असते. आईशी पण सकाळी फोन केली होती, आईशी इमोशनल झाली. आणि जेव्हा आईस कुठेतरी रडते ना मित्रांनो, गेल्या ह्याच्या 3 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही लहान लहान होतो, शिकायला फी भरताना 150 रुपयाच्या मजुरीवरनं आईशीन दिवस काढला आणि आम्हाला सगळ्यांचं ग्रॅज्युएशन आम्हाला केला. चौघं पण आम्ही तिघं जण ग्रॅज्युएशन आमचे चालू आहे. बारका भाव तर लास्ट इयर आहे, प्लस बहिणीने 12वी केली. जेव्हा परिस्थिती अशी होती की 12वी करून तिला मुंबईला कामाला यावं लागलं आणि 150 रुपयाच्या मजुरीने आम्हाला आतापर्यंत शिकवलं नाही. आम्ही जाणीव विसरली नाही, त्यामुळे ह्या कुठल्या तरी क्षेत्रामध्ये मी पोचलो आहे. म्हणून सांगतो मित्रांनो, कधी पण आपल्या घरच्या परिवार जी करतात मेहनत ना, त्या गोष्टीची जाणीव ठेवा आणि खरंच कुठेतरी आपण लगेच नक्कीच पोचू. आणि आईशीला जेव्हा सकाळी कॉल केला ना, लई इमोशनल झाली. आणि ह्याच्या अगोदर 3 वर्षापूर्वी तेव्हा ती घरचे प्रॉब्लेम असायचे म्हणून रडायची, म्हणजे 150 रुपये मजुरी मी कशी तुझी फी देऊ.
पुस्तकाला भरायची पुस्तक, तेव्हा रडायची ती माझ्या पुढ्यात. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मी जेव्हा सांगितल्या मित्रांना, तेव्हा आई अक्षरशः रडली, डोळ्यातनं तिच्या पाणी आले. म्हणजे आपला पोरगा काहीतरी चांगल्या मार्गाला लागला, ह्या सगळ्या गोष्टीमुळे तिला कुठेतरी आनंदाचे अश्रू आले, ते मला ऐकून खरंच बरं वाटलं. त्यामुळे वाईट लक्षणाकडे न जाता आपण आपल्या आईला कसं सुखी ठेवू. माझे वडील गेल्या 12 वर्षापूर्वीच ऑफ झाले आणि सर्व आईनेच केलं. आणि त्या गोष्टी मी सांगत नाही मित्रांनो, अजूनपर्यंत मी कधीच इमोशनल झाला नाही या सगळ्या गोष्टीला, कारण का ह्या सगळ्या गोष्टी मागे भरपूर भरपूर जणांची मेहनत आहे, माझी भरपूर मेहनत आहे आणि भरपूर जणांनी मला हसले आहेत. पण आईने जेवढा सपोर्ट केला ना, खरं सांगतोय मी, ज्या परिवारात जन्म घेतलाय ना त्या परिवारात खरंच देवाचा मी आभार मानतो, खरं सांगतोय. आणि भरपूर मला मी खुश आहे. आणि आईचे मी अश्रू जेव्हा, ह्या खुशीचे अश्रू जेव्हा आले ना, मला खरंच जीवाला असं वाटलं की मी आयुष्यात काहीतरी केलं. भले तुम्ही मित्रांनो आईशीला पैसे देऊ नका, पण जेव्हा तुम्ही चांगला एक व्यक्ती म्हणून राहिला ना, जेव्हा चांगली लोक तुमच्या नावं ठेवतात ना, अजून सुद्धा आईला सांगतात, गावातली भरपूर वैभववाडी तालुक्यातली लोक सांगतात तुझा पोरगा व्हिडिओ जिच्या याच्याकडे आई बनवायला जाते, भांडी घासायला जाते, त्यांचा मुलगा जेव्हा सांगतो ना तुझा पोरगा पिंट्याचा व्हिडिओ टाकला नाही, पिंट्या जिकडे गेलाय तिकडे गेलाय, तेव्हा ती आई जेव्हा ऐकते ना तेव्हा लगेच फोन करून सांगते, पिंट्या तू इकडे गेला होतास काय, मला आता ह्याने सांगितलंय त्याने सांगितलंय. तेव्हा ते ऐकतो ना मित्रांनो, खरंच जीवाला लागतंय. मी काय आता रडत नाही, पण माझ्या जेव्हा खरं सांगू ना मला आता रडायला येत आहे, कारण काय ह्या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे भरपूर मेहनत आहे आणि सर्वात महत्त्वाचा आईचा सपोर्ट आहे. त्यामुळे भरपूर आईचा पण मनापासून आभार मानतो. जाऊया घरी, छोटासा काहीतरी बहीण बनवते, बघूया. देवाचा आशीर्वाद घेतलाच आहे, गणपती बाप्पाचा आशीर्वाद पाठी असल्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर तुमचा सर्वांचा धन्यवाद. असा सपोर्ट करा मित्रांनो आणि चांगला चांगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन. आणि जर चुकीचा शब्द माझ्याकडून येत असेल व्हिडिओमध्ये तर मला कमेंट नक्की करा, मला सपोर्ट करा आणि धन्यवाद.
मित्रांनो घराकडे इलय याव आणि घराकडे इल्या इल्या जेवलोय आणि बरोबर 4:30 झालेत. तर या बघा गुलाबजामचा पीठ आहे, कुठला या इन्स्टंट मिल्क मिक्स आहे, सॉरी इन्स्टंट मिक्स. तर ह्या कंपनीचा आपण घेतला गुलाबजाम आणि आपल्या मस्तपैकी गुलाबजाम बनवायचे आहेत. आणि आज चांगला दिवस आहे आपला, गुलाबजाम बनवायचे आहेत आणि देवासमोर नैवेद्य दाखवायचा आहे मस्तपैकी गुलाबजामचा. आणि ह्या साईडला बघा दूध आहे, तर काय करशील. आणि ताई एक नंबर गुलाबजाम बनवते. आतापर्यंत आपण तुम्ही म्हावरा मच्छी खातानाच बघितला असेल, बनवताना बघितला असेल, गुलाबजाम वगैरे मस्त होतात आणि ह्या पिठाचे मस्त होतात ना. इन्स्टंट मिक्स याच्यात काय टाकलं आहे, काय टाकायची गरज लागत नाही ना, फक्त दूधच
नाही नाही, रेडीमेड असतो फक्त.
रेडीमेडच असं काय. दूध टाकून काय करायचे, गोळे करून घ्यायचे. आणि पाक पण आपण ठेवलेला आहे बनवायला मस्तपैकी.
पीठ बघा कसं सॉफ्ट आहे ना, असं वाटतं सॉफ्ट दिसतं ना, सॉफ्ट दिसतं बघ, सॉफ्ट आहे. गुलाबजाम कसा खाल्ल्या खाल्ल्या तोंडात पिगळू व्हावा. सुगंध मस्त आला त्याचा, है ना. आता बघा मस्त प्रॉपर एका चांगल्यापैकी मळून घेतला भाव. आणि आता एका याचं गोळं करून घेऊया, छोटं छोटं गोळं करून घेणार ना, चपातीचा पिठासारखा मस्तपैकी एका मळून घेतला. आता गोळा करून घेऊया. लाडवासारखं होतं ते, बारकं बारकंच करशील ना. किती होतील? 10-20 तरी होतील काय? पाकिटवर लिहिले 40 होतील. जास्त पण बारकं नको करू, मोठं जाऊन देत. खेळत नका बसूया त्याच्याबरोबर. हां,
फुलतात ते, पाकात गेल्यावर.
फुलतात हां काय? केवढा मोठी साईज आहे बाई, एवढी आहे, एवढी तरी होईल पाकात गेल्यावर. हिंका आता काय करणार?
तळायचं,
तेलात तळू हवं,
तळायचं, थंड झालं का मग पाकात टाकायचे.
नाही ते का तळायचं, त्यानंतर थंड करायचं, थंड झाल्यानंतरला प्रॉपर पाकात टाकायचे.
पाकात टाकायचे. अर्धा एक तास पाकात भिजले का खायचं. आतमध्ये पाक मुरला पाहिजे ना तो,
हां हां हां
स्वीटनेस आला पाहिजे ना आतला.
हां, बरोबर बरोबर. आता मी पण जरा मदत करते आणि पटापट पटापट हे करून घेऊया. तर आपण फायनली गोळ्या करून घेतला वाव पिठाचं. हे बघा छोटं छोटं केला, एकूण 30 गोळे झालेत, जेणेकरून पाकात टाकल्यानंतर परत तो अजून जरा फुलतो. आणि ह्या साईडला बघा पाक रेडी करून ठेवला वाव. तुमका जास्त पाणी वाटत असत या एका लय आटवूचा लागता, जसा आटत जाईल तसा चांगला घनवत जाणार आहे. तोपर्यंत आम्ही मस्तपैकी तेलात हे भाजून घेतो, तळून घेतो सॉरी. तर तेल पण तापला आहे आणि आपण मस्तपैकी तळून घेऊया गुलाबजाम.
बारीक आचीवर तळायचे, जेणेकरून आतून पण शिजले पाहिजेत, नाहीतर ते कसे लगेच लाल होतात बाहेरून, आतून कच्चे राहतात.
हा ना, करपता नाही.
मग पाकात गेल्यावर ते पीठ पीठ लागतं तोंडाला सगळं.
हां, म्हणजे याची कला आहे, आतून पण चांगले भाजू कावे, नाही तर बाहेरनं लाल झाला म्हणून तुमका वाटत काय झाला म्हणून काढशाल. हा गुलाबजामसारखंच होत दिसतं रे, मस्त झाले. जळता पण नाही अगदी, म्हणजे तेल जास्त तापवायचं नाही, मिडियम लो तेलमध्ये है ना.
हम्म.
झालं असेल आतून.
हम्म.
जास्त वेळ लागत नाही मऊ व्हायला.
नाही.
30 सेकंदच झाली, 30 सेकंदात. दुसरी पासा टाकला हो. हे तर काढून घेतेस ना? काढून घेते का ढवळ ती, नाही तर खाली लागते विकती. हे बघा, मस्तपैकी झालेत. या साईडला बघा, आपला पाक पण रेडी झाला आहे. म्हणजे थोडा थंड झाला की अजून थोडा घट होईल. या पाकात टाकायचे आहेत. थंड करायचे ना अगोदर, त्यानंतर पाकात टाकू लागते ना. पाकात टाकायचं नसतं. पाक झाला रेडी आपला. अजून हे एवढं आहेत एक अजून एक वेळ होईल, दोनदा होतील. पासा पासा. हे पण टाकते एकदमच. झालं, 2 मिनिटाचं काम. हे बघा मित्रांनो, कसे आले ते बघा. हे असे दिसत आहेत, मग पाकात टाकल्यानंतर थोडे मस्त अजून चांगले दिसतील. तर हे बघा, फायनली आपले गुलाबजाम मस्तपैकी तेलात आपण फ्राय करून घेतला भाव. आणि कसे झालेत ते बघा, मस्त. आता इकडे पाक आहे, जरा थंड करायचे ठेवला आहे. त्या पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. किती वेळ ठेवायचा लागत असा तरी? अर्धा तासात होईल आपला रेडी. तर मित्रांनो, मस्तपैकी गुलाबजाम बनवला. जरा झोपले होते आणि बत्ती लावलं आहे देवासमोर. देवाला नैवेद्य दाखवला गुलाबजामचा, कारण का आज खरंच आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी, माझ्या परिवारांसाठी आणि त्याच्यात मोठा वाटा देवाचा आहे. तर गणपती बाप्पाला पण सहभागी केला आमच्या आनंदामध्ये. आणि त्यानंतरला आता बसले गुलाबजाम खाऊ. तर येवा गुलाबजाम खाऊ, बघते टेस्ट करून. ह्या बघा. सोने घे, मस्त आलं.
जेव्हा मित्रांनो गुलाबजाम खाऊ, जबरदस्त. जरासा पाक पिऊ काय, लय गोड आहे. तर मित्रांनो मजा आली आणि आजचा दिवस माझ्या आयुष्यभर लक्षात राहील, एवढा मोठाचा दिवस आहे आजचा. आणि आईला आताच कॉल केला होता, आईशी बोलून ना दिवसभरात आईशी एक दोनदा बोलला ना जीवाला बरं वाटतं मित्रांनो. आणि तुम्ही पण तुमच्या घरच्यांवर असंच प्रेम करा, आईवर जास्त प्रेम करा, घरच्यां फॅमिलीवर प्रेम करा, घरी वेळ द्या, स्वतःवर काम करा, दुनियादारी सोडून द्या, कारण का आपल्यासाठी कोण नसतं. आपलं फ्युचर आपल्यालाच बनवायचं आहे मित्रांनो. किती काही असलं तरी, किती कोण आज तुम्हाला घेऊन मित्रमंडळी फिरतील, पण आपलं भविष्य आपल्याला आपल्यालाच करायचं आहे. जास्त तुम्हाला बोलत असेल वाटेल, छोटासा तुमचा भाऊ आहे, व्हिडिओ बनवतोय यूट्यूब चॅनलला, तर थोडा सपोर्ट करा मित्रांनो. आणि असाच तुमचा भरभरून प्रेम द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर लवकरच नवीन चांगली व्हिडिओ भन्नाट अशी घेऊन येईन तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटून तोपर्यंत बाय बाय.